बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
बुध्दधम्मआणिस्त्रीस्वातंत्र्य. दुसरी बाब म्हणजे बुद्धांच्या भिक्खू संघात औषध, भोजन मिळण्यासाठी, शिक्षेतून बचाव होण्यासाठी अनेक संधीसाधू, स्वार्थी लोक भिक्खू होऊन संघात प्रवेश करीत. जर स्त्रियांना भिक्खुणी करून संघात घेतले तर कित्येक व्याभिचारी लोक स्त्रियांसाठी संघात घुसून विघ्न करतील व त्यायोगे अखंड भिक्खू संघाला धोका पत्करावा लागेल. या हेतूने बुद्धाने स्त्रियांना भिक्खुणी बनविण्यास नापसंती व्यक्त केली तर त्यात बिघडले कुठे? असे अनेक प्रसंग आपणाला थेरींच्या चरित्रात गाथेत सापडतात. इथे बुद्ध हे स्त्री विरोधी होते असे म्हणणारे आणखी एक गोष्ट सांगतात की बुद्ध एकदा आनंदाजवळ म्हणाले होते, हे आनंद, भिक्खू संघात जर स्त्रियांना प्रवज्जित केले नाही तर माझा धम्म एक हजार वर्ष सुस्थितीत राहील. परंतु त्या प्रवज्जित झाल्याने केवळ पाचशे वर्ष पर्यंत राहण्याची शक्यता आहे. तथागतांच्या या वाक्यांचा उलगडा स्थवीर नागसेनाने राजा मिलिंद याला दिलेल्या उत्तरात केला आहे. स्थवीर नागसेन म्हणतात, धम्माची मुळे चारित्र्यात आहेत. जोपर्यंत लोकांचे चारित्र्य बिघडणार नाही तोपर्यंत भगवान बुद्धांच्या धम्माचा कधीही लोप होणार नाही. यामधून नागसेनास हे सुचवायचे आहे की बुद्धाने कितीही चांगला धम्म सांगितला तरी अनुयायांनी त्याचा अभ्यास व तदनुसार आचरण करणे महत्त्वाचे आहे. स्त्रियांना भिक्खुनी केल्याने त्यांचा आणि भिक्खूचा जवळचा संबंध येणार आहे. येथेच धम्माला आवश्यक असणाऱ्या चारित्र्याची कसोटी आहे. स्त्री आणि पुरुष निसर्गातच असे घटक आहेत की ते जवळ येताच त्यांची वासना जागृत होते. भिक्खू आणि भिक्खुणी सुद्धा यास अपवाद नाहीत. भिक्खू भिक्खुणी आपल्या इंद्रियावर ताबा प्राप्त करेपर्यंत असे होणे साहजिकच आहे. जोपर्यंत बुद्ध व त्यानंतर ज्येष्ठ भिक्खू आहेत तोपर्यंत ठीक, परंतु नंतर असा दबदबा न राहिल्यास अनाचार नक्कीच माजेल.
शिवाय बुद्ध धम्माला बदनाम करण्यासाठी काही लोक तत्पर असतच. हे ओळखून भगवान बुद्धाने असे विधान केले की स्त्रियांना प्रवज्जित केल्याने धम्म पाचशे वर्षच टिकेल. यातून बुद्धाचा दूरदर्शीपणा दिसून येतो. बुद्ध स्त्री स्वातंत्र्याच्या विरोधात होता हे दाखविणारी एक बाब काही लोक बुद्धाचा दृष्टिकोन व अनुभव लक्षात न घेता सर्वसामान्यांपुढे ठेवतात ती अशी की एकदा आनंद बुद्धांना विचारतात, भगवान आमचा स्त्रियांशी संबंध आला तर आम्ही त्याच्याशी कसे वागावे? तथागत आपण त्यांना पाहिलेच नाही असे वागावे. आनंद परंतु त्यांना पाहणे भाग पडले तर? तथागत तुम्ही त्यांच्याशी बोलू नये. आनंद आणि बोलणे भाग पडले तर? तथागत अशावेळी तुम्ही स्मृतिवान, स्मृतिसंपन्न वृत्तीने त्यांच्याशी वागले पाहिजे. हा प्रसंग सुत्तपिटकात आला आहे. त्याची उदाहरणे समजून घेण्यासाठी आपण बौद्ध वाङ्मयातून काही उदाहरणे घेऊ. भगवान बुद्ध श्रावस्ती येथे जेतवनात अनाथपिंडकाच्या आरामात होते. तेव्हा उदाई नावाचा भिक्खू श्रावस्तीतील अनेक कुटुंबात जात येत असे. त्याच्या ओळखीची एक तरुण कुमारिका दुसऱ्या एका घरी विवाह करून दिली होती. एके दिवशी उदाई तिच्या सास्याच्या घरी जाऊन एका एकात जागी बसून तिच्याशी गोष्टी करीत बसला. ही बाब तिथे उपस्थित असलेल्या विशाखेने पाहिली व उदाईला म्हणाली, तुम्ही जरी कामवासनेपासून मुक्त असला तरी पुष्कळ लोकांना याची खात्री वाटणार नाही. असे सांगूनही उदाईने ते ऐकले नाही. तेव्हा विशाखेने याबाबत वर्तमान भिक्खूंना याची कल्पना दिली. तेव्हा भिक्खूंनी झाल्या प्रकाराची निंदा केली. जेव्हा बुद्ध श्रावस्तीत होते त्या काळी उपनंद शाक्यपुत्र आपल्या मित्राच्या घरी जाऊन त्याच्या बायकोबरोबर एकांतात बसला. ते पाहून तो मित्र त्याच्यावर टीका करू लागला. एकदा भिक्खू अनुरूध्द कोसल देशात प्रवास करीत श्रावस्तीला जात असता एका गावात आले. तेथे एका स्त्रीची धर्मशाळा होती. अनुरुद्धाने एक रात्र तेथे राहण्यास जागा मागितली. त्या स्त्रीने त्यांना जागा दिली. त्यानंतर तेथे काही पायस्थ आले. त्यांनाही त्या धर्मशाळेत जागा मिळाली. अनुरुद्धाला पाहिल्याबरोबर त्या स्त्रीचे मन विकृत झाले. ती त्यांना म्हणाली, भंत येथे तुम्हाला फार दाटी होईल. आतल्या बाजूस तुमची निजण्याची सोय करते. त्यावर काहीही बोलता अनुरुद्धाने ही गोष्ट मान्य केली. रात्री ती स्त्री सर्व अलंकार घालून अनुरूध्द जेथे झोपला होता तेथे आली व त्यांना म्हणाली, भंत तुम्ही जसे सुरूप आहात तसेच मीही सुरूप आहे. आपण माझा स्वीकार करावा, माझी सर्व संपत्तीही स्वीकारावी, मला आपली बायको करा.
त्यावर अनुरुद्ध काहीच बोलला नाही. तेव्हा ती स्त्री अनुरुद्धाला नाना प्रकारे वश करण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु अनुरुद्धाने आपल्या इंद्रियाचे दमन करून तिच्याकडे मुळीच लक्ष दिले नाही. वरील तीन घटना पाहिल्यावर जरी बुद्धाने आनंदाजवळ जे उद्गार काढले की स्त्रियांना पाहिलेच नाही असे वागा, स्त्रियांशी मौन धारण करा आणि बोलण्याची वेळ आलीच तर सावधान वृत्तीने वागा, असे सांगणे किंवा तशा सूचना देणे गैर आहे असे कोण म्हणेल? या काही उदाहरणांवरून बुद्धाने सुरुवातीला स्त्रियांना संघप्रवेश का नाकारला होता याची प्रचिती येते. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विनयपिटकातील आठ गुरुधम्म या नियमांचे पालन.